नाव सांगा तुम्ही.
माझं पूर्ण कांताबाई गोविंद वडगावकर.
हा हा तुमची उपसरपंचपदी आज निवड झाली, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
हां, किती दिवसासाठी आहे तुम्ही आज?
आठ नऊ महिन्यासाठी.
आठ नऊ महिन्यासाठी. कारभार कसा राहणार?
चांगलं ठेवू, आतापर्यंत चांगलंच ठेवलं होतं.
हां, आपण काय सांगणार?
ठीक आहे, असंच असं कारभार तर चांगलाच राहणार ना, कारभार चांगलाच राहणार.
हा हा चांगलाच राहणार लोकांसाठी, हा सर्वांसाठी.
आपण पाहता एम एच एकवीस जालना मराठी लाईव्ह.
चांगलीच आपली सुविधा.
आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत आन्वा येथे ग्रा निवडणूक अधिकारी म्हणून सोनवणे साहेब, विस्तार अधिकारी भोकरदन व अ, कृषी विभागाचे निवडणूक अधिकारी यांनी आज दिनांक तीस एप्रिल रोजी आन्वा येथील उपसरपंच पदासाठी निवडणूक घेतली. त्यामध्ये आज उपसरपंच म्हणून सो कांताबाई गोविंद वडगावकर यांनी यांना उपसरपंचपदी यांची निवड करण्यात आली. त्यावेळी गावातील ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी इत्यादी सर्व
निवडणूक प्रक्रिया बद्दल थोडक्यात माहिती.
आज अन्वया ग्रामपंचायतीची उपसरपंच पदाची निवडणूक जाहीर झाली.
उपस्थित होते. त्यावेळी तेरापैकी अकरा मतांनी उपसरपंच पदी सो कांताबाई यांची निवड करण्यात आली.
या ग्रामपंचायतीच्या अगोदरच्या उपसरपंचांनी राजीनामा दिल्यामुळे हे पद रिक्त झाले होतं. त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार या उपसरपंचाची आज विस्ताराच्या निवडणूक प्रक्रियेसाठी ही प्रशासक आणि निवडणूक निर्णय अधिकारी, विस्तार अधिकारी अधिकारी आरग हे आम्ही आज दहा वाजेपर्यंत उपस्थित झालेलो आहे.
त्यांनी ग्राम विस्तार अधिकारी सोनवणे व कृषी विभागाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून यांनी काम पाहिले व नवीन उपसरपंच यांची निवड झाल्याबद्दल त्यांना अभिवादन केले व पुढील शुभेच्छा दिल्या.
आणि त्याच्यासाठी आज एक विशेष कामकाज दहा वाजेपासून चालू केलं.
त्याकरता गावातील सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी हजर होते.
अकरा ते बारा या वेळेत नामनिर्देशन उपसरपंच पदाचे नामनिर्देशन पत्राची वेळ ठेवली होती. त्या वेळेत आमच्याकडे दोन नामनिर्देशन पत्र सादर झाले. त्याच्यात एक कांताबाई गोविंद वडगावकर, वैशाली राजू काळे असे दोन नामनिर्देशन पत्र आमच्याकडे सादर झाले. त्याची छाननीची वेळ होती. छाननीच्या वेळी ते दोन्ही अर्ज
हो, एक मिनिट चालू.
ते दोन्ही अर्ज वैध ठरवण्यात आले. दोन वाजता या ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची विशेष सभा आम्ही सुरू केली. या ग्रामपंचायतची एकूण सर्व सभासद संख्या पंधरा असून त्यात एक मयत झालेले आणि एक जात वैधता प्रमाणपत्रामुळे त्यांचं एक पद रिक्त झाले, असे दोन पद रिक्त असून तेरा सदस्य संख्या या ग्रामपंचायतची होती. तेरापैकी बारा सदस्य आमच्या विशेष सभेला उपस्थित होते आणि उपस्थित आमच्या सभेचा वेळ पूर्ण झाल्यामुळे आम्ही या सभेची कामकाजाची सुरुवात केली.
आम्ही मतदान घेतले. पहिले मतदान वैशाली राजू काळे यांना हातवरून मतदान करून घेण्याचे सभेमध्ये ठरवले आणि वैशाली काळे यांचा प्रथम आम्ही अर्ज घेतला. याच्या बाजूने त्यांनी मतदान हातवर केला. बारापैकी त्यांना त्यांचे एक स्वतःचं मतदान पडलं आणि दुसऱ्या जी उमेदवार होत्या ज्या कांताबाई वडगावकर यांना आम्ही बारा सदस्यापैकी जे निवडणूक हातवर करून घेण्याचे ठरवले, त्यांना बारापैकी अकरा मतदान पडले आणि त्या या ग्रामपंचायत आनवा यांच्या उपसरपंचपदी त्यांची अकरा मताने निवड झाली आणि त्या निवडून आले. असे आम्ही अध्यक्ष अधिकारी आणि मी प्रशासक म्हणून त्यांना उपसरपंच पदाचे उपसरपंचपदी निवडून आल्याचे जाहीर केले आणि त्यांना आमच्या पुढील वाटचालीस चांगले काम करण्यात गावासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.